आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पडळकरांच्या वादग्रस्त विधानामुळे तणाव कायम. ईश्वरपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून रास्ता रोको, रस्त्यावर टायर पेटवून निषेध. आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वादग्रस्त विधानामुळे वाळवा तालुक्यासह संपूर्ण सांगली जिल्ह्यात तीव्र पडसाद उमटत आहेत. याचा निषेध म्हणून आज शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं ईश्वरपूर शहर बंद ठेवण्यात आलं होतं. तसेच कामेरी नाका पेठ सांगली मार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात संतप्त कार्यकर्त्यांनी मुख्य रस्त्यावर टायर जाळून निषेध व्यक्त केला. या आंदोलनामुळे रस्त्याच्या दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. कार्यकर्त्यांची आक्रमकता लक्षात घेता ईश्वरपूर पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. या रास्ता रोकोमध्ये महिला पदाधिकाऱ्यांसह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक वक्त्यांनी गोपीचंद पडळकर यांच्या विधानाचा तीव्र निषेध केला. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पडळकर यांचा राजीनामा घेण्याची आणि त्यांना पक्षातून हकलून देण्याची मागणी केली. तब्बल 1.5 तास हे आंदोलन सुरू होतं. आंदोलनादरम्यान ईश्वरपूर पोलीस निरीक्षक संजय हरुगडे यांनी पोलीस वाहनातून शहाजी बापू पाटील आणि खंडेराव जाधव यांना पोलीस ठाण्यात नेण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये काही काळ झटापट झाली. यानंतर 1.5 तासांनी आंदोलन स्थगित करण्यात आले.
त्यांच्यावर जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी व्यक्तिगतरित्या टीका केली आणि ती टीका करत असताना त्यांनी त्यांना लोकनेते म्हणून आम्ही
या बडव्या गोप्याचा करायचं काय? या बडव्या गोप्याचा करायचं काय? खाली डोकं वर पाय. या बडव्या गोप्याचा करायचं काय? खाली डोकं वर पाय.
आतापर्यंत ज्यांचे संस्कार, ज्यांच्या विचाराचे संस्कार आमच्यावर झाले.
या बडव्या गोप्याचा करायचं काय?